loksabha निवडणुकीमध्ये maharashtra त महत्त्वाचा फॅक्टर म्हणून समोर आलेला मराठा फॅक्टर आणि त्याच मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मात्र विधानसभा निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये शांत असल्याचं पाहायला मिळालं. परंतु आता विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आणि सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे ॲक्शन मोडवरती येण्याच्या तयारीत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यामध्ये माध्यमांशी संवाद साधत असताना नव्या वर्षामध्ये पुन्हा एकदा आंदोलनाची नवीन तारीख जाहीर केली. पाहूयात.
कारण चर्चा त्याच्यावर पूर्ण झडलेल्या आहेत आतापर्यंत. जेवढ्या काय सरकारवर बरोबर चर्चा झडल्यात त्या सगळ्याच्या सगळ्या याच मागण्यावर, तरी पण आम्ही पुन्हा एकदा सरकारला निवेदन देऊन त्यांना आमच्या अधिकृत मागण्या पुन्हा एकदा देणार आहे. आणि जे स्थगित केलेलं आपण उपोषण, आंतरवालीतलं स्थगित केलेलं उपोषण पुन्हा एकदा 25 जानेवारी 2025 ला आम्ही पुन्हा एकदा स्थगित केलेलं आमरण उपोषण आंतरवालीत करतोय. कारण 26 जानेवारीला पूर्ण एक वर्ष आमच्या मराठा समाजाची फसवणूक केलेली एक वर्ष पूर्ण होते सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाबत आणि 8-9 मागण्याच्या बाबत. त्यामुळं 25 जानेवारीला 2025 ला आंतरवाली इथं आमरण उपोषणाला मी बसणार आहे. इथं कठोर आमरण उपोषण होणार आहे. मराठा समाजाला आणि सरकारलाही माझी विनंती आहे, 25 जानेवारीच्या आत तशा तर सगळ्या मागण्या तुम्ही अधिवेशनातच पूर्ण करा, पण 25 जानेवारीच्या आत सॉरी 25 जानेवारीच्या आत 2025 याच्या आत सगळ्याची सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. नसता सरकारला इतके वाईट वाटल की इतका पश्चाताप येईल, इतकं भयंकर आंदोलन, इतक्या प्रमाणात एकजुटीनं मराठा समाज रस्त्यावरती पुन्हा आलाय. तुमचे बघताना सुद्धा डोळे फाटतील, डोळे फाटतील, एवढ्या ताकदीनं मराठा समाज राज्यात आंतरवालीत येणार. आणि राज्यभरातल्या मराठा समाजाला आता माझी विनंती, तुम्ही आतापर्यंत जी एकजूट दाखवली ती एकजूट तुम्ही पुन्हा एकदा 25 तारखेला आंतरवालीत दाखवा. घराघरातल्या मराठ्यांनी आंतरवालीकडे यायचं. राज्यभरात एकाही मराठानं 25 जानेवारीला घरी थांबायचं नाही.